ओ my बाई, आले का पाहुणे? या या या. वाट पाहू पाहू तर शिन आहे. म्या म्हणलं आज तर शेवटचा दिवस आहे, अजूनही पाहुण्या येतच नाहीत काय? काय येतात म्हणलं वजे वजे पुढच्या तिसक्रातलेच. हा, नाही हो बाई, <laughs> ते काय झालं माय, पराच्या दिवशी येऊन राहिलं तर तुम्हाला फोन केला की नाही बाई, हे बा मलेच ताप आली माय, मीच बी होती 2 दिवस त्याच्याच्यानं मोडले म्हणून तर मग योगिताला सांगलं, म्हणलं माय सांगजो आमचं जमून नाही राहिलं बाई, तापच आला बिचाऱ्या. मग म्हणलं काय हो माय अंग दुखलं आणि कुठे जा, हे होते <laughs> म्हणून 2 दिवस गेले माय. हा आली होती आई. <laughs> या मी वाटच पाहून राहिली होती तुझी माय. म्हणजे तुला माहित होतं का आज ह्या येऊन राहिल्या? मले बया सांगेली हा, आणि मी चालली गेली कुठे गावा गिवा तर मग. नाही मी म्हटलं नाही का तुम्हाला की आई आज नाही तर उद्या येईल बा असं म्हटलं ना, अंदाज नाही. बरं माय मी घरी. हा मग आता विचार होता जाऊ शिंगणापूरले म्हटलं 8-10 दिवसासाठी, तिकून या तीर्थ करून. बरंच झालं माय मी गेली नाही, नाही तर नसताच तो आल्या आईचा चक्कर झाला असता.
किती अगं वय वय योगिताची सासू घरात या म्हणत नाही, बसते बडबड करत. जरा म्हणा शनी शिंगणापूरले जाय तिकडे का अजून कुकडे जाय म्हणा, आम्हाला तर घरात यायचं तर मन म्हणा.
चुप बस ना बाई ज्योत्स्ना, चुप बस ना, काल शिल्लक बोलतो. योगिताचं चुकलं नाही का? योगिताचं काम नव्हतं का? सकाळी फोन नाही केला का तिले की आम्ही येऊन राहिलो म्हणून? तर तिचं काम नव्हतं का सासूले सांगायचं की आज कोणी येऊन राहिल्या? बरोबर आहे तिच्या सासूचं. हा योगिताचं चुकलं नाही का? तिने सांगायला तर लागत काय? मी आज ना तुम्हाला म्हणतच होती मगाशी, पण तुम्ही पटकन चालल्या गेला तिकडून कोठ्यात गेल्या. आईचा फोन आलता मला सकाळी येऊन राहिले म्हणून, पण म्हटलं काय माहित आई म्हणे जवळ थोडंसं बरं वाटलं तर येतो म्हणे, तिला बस नाही ना. म्हटलं आजही त्याचं हुकलं तर मग अजून म्हणसान येतो येतो करून राहिल्या ना आल्या नाहीत, म्हणून मी गॅरंटीन सांगितलं नाही तुम्ही की येतातच म्हणून. या या जाऊ द्या आता, का सांगा लागते का, का तिकीट काढून या लागते का परमिशन काढून या लागते माय? <laughs> या या या, स्वागतच आहे तुमचं, या. माय बाई व हे याला का मोना आहेत ना, ह्या मोना बाई, या मोना बाई, ते जोत्स्ना होय ना जोत्स्ना? हो काय म्हणते तब्येत चांगली आहे? मोना आव ना मी, लग्नात झालती भेट, अजून भेटच नाही. पाया लागतो आते बाई. चला कोणाला ना कोणाले माणूस की हाय. <laughs> खुश राय हो माय, खुश राय. अव तर ती वाळे लग्नात झालती इच्छिन माई भेट. लय दूर होती का व मी बसेल तर ती आलती मा संग बोलायले. ओळखलं का ओळखलं का? मी म्हणलं सांग माय तुला नाही ओळखू तर सुनीची बहीण होयस ना म्हणलं माल्या. <laughs> हो <laughs> तब्येत चांगली आहे ना? काळजी घेत जा तब्येती. मला तर जशा लोडच वाटून राहिल्या आता तुम्ही.
भल्ली चोपडी आहे हे मोनाताई. मोनाताई साठी चोपडी कोणी नाही. इले लोड वाटून राहिली. गीताले नाही विचारत, आपल्या बहिणीले विचारा तब्येत तर आपल्या बहिणीले. आणि चालली तिच्या सासूले लोड झाल्या आणि जाड्या झाल्या. भल्ली जाडी झाली उपट तोंडाची. अति घराला तर घरात या नाही म्हणून राहिली, फाटे फोडून राहिली. मोनाताई लय चोपडी आहे बाई, म्हणूनच हिचं कोणाच्याही संग पट्टे. मला सासू संग भल्ल पट्टीच चोपडी आहे ना ती, येते भल्ल चोपाना. चल बाई, मले लागा लागीन पाया. हे ना मोठी आमच्या घरची तिरंदाज. आई, तुम्ही खूपच रोड वाटून राहिल्या, तब्येतीची काळजी घेत जा. <laughs>
माय किती साजरे आहेत हो पोरी. माय माय तब्येत काय झालं वा, साजरी हो मी तर लोड नाही झाले मी. <laughs> या या या. लेकराईली वा, लेकराईली नाही आणलं का?
आणलं ना, माझा मुलगा आहे सोबत, याची मुलगी आहे. गाडी आणून राहिले ना बाबा, ते सामान घेऊन राहिले.
हो आणले ना, लेकर कुठे ठेवा मग. आणि योगिताचे बाबा म्हणत पहिले घरी राहतो, मग म्हटलं माय आम्ही बाया बाया कुकडे जा, त्याले बी आणलं माय संग. बाबा आले का? आई बाबाला करायला लागेल ना मग, बाबा तर वावरात निघून गेले. लाव ना मग फोन. त्याच्या का अंगात देव घुमा का, त्याला माहित होतं का तुझ्या बाबा येतात म्हणून. फोन हे तर माय नयनच आहे, इनी येत असतात मग पाय धुवाले. अति तर इवाईच आला माय बाई.
सुलक्षणा माती सुंगल्यावानी उभी काऊन आहे जाणं ते बोलणं त्याच्या संग काही.
हो ना माय बाई, <coughs> मला तर बाई भेव लागते माय, मागच्या बारीनं आले तर आपासून काय करतो माय. <coughs> हे सामान कुठे ठेवा हे मुना तर बाई बाबाला हे सामान काढू लागणं गाडीतलं, थैली आहेत थैली आहेत मग लेकरायला आण हात धरून. सामान माय बाई लय आणलं वाटते काही काही. साडी गिडी आणली शीन, काही मला सामान आणलं शीन. वा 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 वा, या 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 योगिता, जाय जाय जाय, राजूला फोन कर, राजूला सांग मी आले म्हणा घरी, ये म्हणा घरी. हो करतो ना. ये मोठी आई, हे आई, ये ग मोना ताई, जोशना ताई, ये ना ये, मी तुम्हाला घर दाखवते माझं. <laughs> बहिणी आल्यावर तर देते माय कोणाली. या इन बाई, तब्येत कशी आहे तुमची? तब्येतीची काळजी घ्या जा. दवाखाना केला नाही का मग? हे व्हायरल अशी हो, आमच्या गावात बी भल्ल बाई व्हायरल इन्फेक्शन साऱ्या गावात हलतो. मी बाई घराच्या बाहेर निघत नाही, दुकानाच्या नो मला जा लागते, नाही तर मला तर असं उलशी कधी खोकला येत नाही. पण आता दुकानात कोणी कोणी येत राहील, लय दुकान चालते ना आमचं बंबाळ. बाय बाई बंबाळ गर्दी असते ती सकरातच्या नो समध्या गावातल्या एका एका बाईनं मा दुकानातून साडी नेली मला. मग 25,000चा बिझनेस झाला अंदाज ती सकरातचा फक्त नफा, निव्वळ नफा सांगून राहिली मी तुम्हाला. अजून तर हिशोब काढायचाच राहिला, वदर वदर काय फक्त. हा मी तर म्हणतो जात 50-75 हजारा लोक. लय साड्या गेल्या ना औंदा. बाय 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 बाय, बायाची लाईन होती अशी. मग लय बिझनेस चालते मला. त्यातल्या त्यात ही योगिता काही कामाची नाही म्हणून, नाही तर हुशार सून असती ना तर तिनं एकाचे दोन दुकानं केली असती. पण हिच्या तर हेच चाल जीवार येते, आरामच तर पाहिजे माईले निरा.
हे सामान कुठं ठेवू बाई?
भाऊ हो, अंदर न्या ना, न्या ना. माहिती ते काय ठेवलं, अंदर न्या, अंदर अंदर ठेवा. हा थैल्या आहेत ना द्यायच्या. आमचे नंदई बाई, तुम्ही तुम्ही एकटा, तुम्हाला काय सांगा लागते. लयच बडबडी आहे होतोय सासू, किती डोकं दुखवते ना, काम कमी न बडबड जास्त.
मोठी आई, मंजू तिच्या घरी जाऊ ना आपण डबल.
हो माय बाई, डबल? आता तर आलो तिच्याकडून, आता का तिच्या घरी काय चालतं?
नाही ना, जाऊ ना, मला जावातून नाही आलं. तुम्हाला म्हटलं होतं ना आपण येऊ नाही म्हणून, लावू म्हटलं होतं ना, तर ते जीजू तर म्हणत नाही ला म्हणून, तुम्हीच नाही लायले. जाऊ ना आपण डबल.
ओ तर ती जा वाटून राहिलं, ला वाटते तर ती. अच्छा, तर ती लायत असतात काय? हा? पाहुणं होतं ना आपण, पाहुणा 2 दिवसाचा असते, पाहुण्याच्या घरी राहत असत काय? हा? शाळा नाही काय? आज शाळेतून नाही गेला?
मी नाही गेलो, मला गमून नाही राहिलं. मंजू दीदीला फोन लावून दे ना व मोठाई, फोन लाव बरं, मी तिच्यासोबत बोलतो. मी त्या मामीजी सोबत बोलतो, मामीजी सोबत. त्यामुळे लाड करतात ना मला, कशाला करतात ते मला?
माय बाई, महाराजाचा लाड कोण नाही करत? सम करतात महाराजाचा लाड. हायच तेवढा साजरा गुणाचा, आ? <laughs> गुणाचा आहेस ना तो, म्हणून तुला लाड करतात. आ? कसा कसा मस्त तर मस्त मजा येत जाय रे म्हणजे ताईच्या घरी, खरंच रे. <laughs> पण काय तसेच राहायचं का मग? काय म्हणतीन तिच्या घरचे लोक, म्हणतीन काही ह्यातले, हा आले राहिले न जायचं नस नाही काढून राहिले असं म्हणतील. हं? म्हणून आपण चालला आलो आणि राहत नसतात बापा. हं? आता मग जाऊ. आता काही चालशील मग, मग जाऊ मग. हा?
नाही ना व, मंगी नाही, आता जाऊ ना, मला आठवण येते ग, म्हणजे दीदीची आठवण येते ना मला.
माय बाई हो, काय करा बाई आता, उचकाय लागतंय आता मंजुले. <laughs> बरं हे पाय, आपण ना मग मोठे बाबा वावरातून नाही की आपण फोन करू. हा फोन करू मग मंजू दीदी. हा मग बोलते बाबू. हा लढू नये, लढत असते. हा लढत नसतात. तू शाळेत कोण गेला सांग बरं, पाय बरं. मायाताई शाळेत गेली, हा सुभाष दादा शाळेत गेला, सगळे शाळेत गेले, आणि तू काय आले घरी राहिला? शाळेत गेला की मग तू नाही गमलं असतं.
नाही, मी नाही गेलो शाळेत, मंजू दीदीच्या घरी जायला लागते.
अरे काय झालं रे, पडला का? हा पैतीस ना राम, पडलं अशीन मग है ना?
पडलो नाही मोठे बाबा.
अव माय पडला नाही, मंजू दीदीच्या घरी जावं लागत. लय आठवण येऊन राहिली मंजू दीदीची. मामीजी माय बाई मामीजी कळते ना आता. <laughs> तर ते आम्ही मामीजी लेकरं मामीजी म्हणत ना त्याला गे आम्ही मामीजी आत्या काही म्हणे बाई त्या बाईले, ते बाई लाड करे. <laughs> मामीजीची लई आठवण येऊन राहिली बाई, आता कायच करावं आता.
<laughs> अरे लेख, मंजू दीदीच्या घरी आहे. बर बर बर, आपण जाऊ मग. एसटी की एसटी नाही ना, एसटीच नाही आज तिच्या गावाला झाले.
काहून एसटी नाही?
एसटी वाला हजर नाही ना, मग एसटीत नाही सांग कसं जातं मग?
गाडी करून जाऊ ना, गाडी करून. त्या दिवशी कसं गेलतो गाडी करून?
गाडी खूप पैसे आहेत ना आपल्याजवळ, गाडीवाला फुकट नाही ते काय, पैसे घेते ना, आपल्याजवळ पैसे आहेत काय?
नाही. मग आपण एसटी चालू झाली की जासाल का मग?
हो हो, एसटी चालू झाली की मग आपण जाऊ. हा लढको लढणं बंद कर. आणि शाळेत कोण नाही गेला रे आज शाळा ना?
होती, मीच नाही गेलो, माझी वाळ आलत.
असं करत असतात काय? हा जीवावर आला तर घरी असतात का? शाळा शिक्षण नाहीस तर मग मोठा साहेब कसा होशील? थांब तुले वावरात तो सकाळपासून, हा मग समजते तुला कसं जायला लागते तर.
राहू द्या व राहू द्या, पहिलेच तर लय जीवार यायला, हमसू हमसू लढणं चालू आहे. जाते जाते काय जाते तो, आता अभ्यास करते तो आता है ना? अभ्यास करतो ना मग आता जा घरी, आता अभ्यास करा, सकाळी शाळेत जा मग.
हाव मोठे बाबा, एसटी चालू झाली की ना मले?
हो हो, एसटी चालू झाली की आपण म्हणजे जायचं. हा
मोठे आई, एसटी चालू झाली की चाललो आपण. म्हणजे ताईला फोन करून सांगून देतो ना मग की एसटीच नाही आम्हाला आले, एसटी चालू झाली की आम्ही येतो. फोन लावा मोठे बाबा, फोन लावा ना.
अबे आता केदाही फोन लावत असतात काय? राहू दे, मला फोनला चार्जिंग नाही ना. हा चार्जिंग असली की मग लावू. हा दुपारून लावू, दुपारून. आता बाई काम करत अशीन, हा बाईच्या घरी कामं नाहीत का बा? बाई कामं करत अशीन. हा मग दुपारी लावू. हा दुपारी मग बोलजो मग, तू आज घरीच आहेस. हा
हो, मी अभ्यास करून येतो. हा.
<laughs> आरामशीर जाय, पाहू नको पडशील.
<laughs> काय मालकच तर ते गेला राहिला 2 दिवस, त्याला मजा येते हरी किती गावा जायचा. <laughs> असं म्हणतात ना मंजूचे बाबा, हे का मंजूच्या घरी लयच गमती बाई, लयच मस्त आहे त्याचं घर, असं मोकळं साकडं मोठं धाटं घर आहे. ते घरच्या लोकांचा स्वभावही भले साजरा आहे बाई, सासूचा स्वभाव तर लयच चांगला आहे बाई मंजूच्या. लयच मस्त आहे. येटाय ती संध्याकाळ येटायत पट्टे हो, बायाला बोलावलं ना तर सगळ्या बाया हे, चांगल्या बोलत हे करत. या बाईचा स्वभाव चांगला आहे ना, कुठे जाते तशी तर बाया आल्या, किती मोठ्या बाया आल्या त्या माय बाई. आणि ते मस्त गावातही पट्टे याचा अर्थ चांगला आहे बाईचा आहे हे.
वा वा, स्वभाव राहतात. जाऊ द्या, चांगलं आहे आपल्या पोरीचं, चांगलं आहे, यात सबन पावलं चांगलं चांगलं आहे. चला, काय झाला तुमचा स्वयंपाक गिपाक झाला की नाही झाला? काय वाळा ताट, मी जेवतो आणि जातो मग.
काऊन डबल झाला लागते का?
हो, ते त्याला काही सुट्टी नाही दिली. त्याला म्हटलं ते धुऱ्यावरचे काही झाडं झाले म्हटलं उली उली ते ते कटकुट कर म्हटलं. मग आपण हजर असलं मागं मागे करते, नाही तर तो हा लय धुरा करून राहिला हा फोर लेकाचा. त्याला आज सांगतोच जरसं, गेले इकून ते काट्या तोड म्हणतो, धुऱ्या आणून टाक, आणि तो आला की सांगतोच त्याला जरसं, तिकून धुरा करून राहिला, आपण काही म्हणत नाही तर लेकाचं.
जाऊ द्या माय, काही नांदी नका लागू कोणाच्या, उगाच ते साठी मग भांडणं.
नाही नाही, भांडणाचं काय बा, काही म्हणलं नाही की मग लय करत ना, त्याला वाटते मॅटच आहे. जर म्हणलं काचल कुचल केलं की जरा वर राहते, जरा दोन चार शिव्या की त्याला जरा समजलं पाहिजे ना आपल्याला. जाऊ द्या जाऊ द्या, तो हिडकावून राहिला.
तशीच आहे ना बाई ते, लय बडबड बडबड करत राही पाहिलं ना. अन तुला तर लयची ते चोपडेपणा म्हणून आता खरं ना लय चोपडी आहेस तू. ते तुले पाहिजे आणि मग मला म्हणते तुझी मोठी बहीण किती चांगली आहे, लग्नात नव्हती भेटली बाई बाई, तिकडून आल्यावर बाई बाय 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 बाई, तू तर देवच झालती बाई. मोना मोना बाई मोना बाई, मी म्हटलं माय बाई व बाईनं लय जादू केली. हा मग अशी म्हणेन मला तसं म्हणेन, लय दुरून आली मासन लय चोप चढी आहे ना होती, चढून दिलं की भल्ली चढते. आवा मॅटस का वा नाही व बोलाही लागते. लग्नात त्या ते आम्हाला दिसली आहे, मग का बोलशील का बिचारी, काही बोलतं का तुझी सासू आहे ना माय, आणि तिला का मिटली नसेल का, पण ती काले बोलते, तिला वाटलं हे बोलते की नाही पा, म्हणून ते माझ्या संग बोलले नाही. पण मला काय करावं लागते माय, मी गेली बोलली, मी विचारलं कशा हा ते बाई तब्येत कशी आहे असं तसं काय करावं लागते. तर ती योगिता जास्त ताणू नाही बाई, काही नाते कसे असतात चला. हा तू ना लयच करतो तसं करू नये. हा आता तब्येत तब्येत कशी आहे तुली, चांगले आहे, सगळे चांगले राहतात बाई.
हा नाही तब्येत चांगली आहे माझी. चांगले हो, चांगले राहतात असंच, पहिल्यासारखे नाही करत माझा कोणी, पण बरे राहत. ते स्वीटू ताईनं सांगितलं ना सगळ्याला समजून. आणि विशेष म्हणजे लेकराच्यानं हे लेकराच्यानं मला माफ केलं, नाही तर हे लोक हे लय डागेल आहेत, खाली ते एक नंबरचे आहेत. तुला नाही माहीत म्हणत आहे, माघरचे लोक खारेल आहेत. तिनं मला माफच नसतं केलं, मलाच नसतं घेतलं, पण लेकराच्यानं घेतलं. मी सांगतो ना तुले, मला माहीत आहे ना हे लोक काय तर लय डेंजर लोक आहेत हे. असं तूच का कमी डेंजर आहेस काय? हा चालली मी शानपणा करताय तर सांगितलं मला सगळं बाबानं, असं आगाऊपणा करत असतात काय? हा मला काहीच माहीत नव्हतं, जोशनाला माहीत होतं पण मला माहीत होतं काहीच, मग मला सांगितलं नाही जोशनाचा. तर मला रोज फोन असते ना, पण जोशनानं मला काहीच नाही सांगितलं. मग आता ते आल्यावर बाबांनी सांगितलं का हो मॅट डोक्याची, तुला घरी ये पाय धुवाची पद्धत आहे तर मग तुला पहिलेच आईले फोन करून सांगता येत नाही काय? हा आईले काय, आई कायले आलीस ती संक्रांती वेळ तुला घरी? हा उली उली गोष्टी योगिता तू समजत नाही. आई बाबाला तर आधीच सांगितलं असतं की घरी तुम्हाला पाय धुवायला या लागते, तर मग आई आले आलीस ती संक्रांतच्या पहिल्या दिवशी तुझ्या घरी? हा काही करत राहते नेरा.
तेव्हा मग 2 दिवसानं इकडे झाली असती तशीच. आधीच सांगून आपल्या घरी काय पाहिजे, काय पद्धती आहेत, काय म्हणतात काय नाही, हे आधी तुला सांगता येत नाही का? उगा आई बाबाचा अपमान करत राहतं. हे काय हिचे पाय धुवा लागतात हो हिचे? हिनं कोणतं कर्तबगारी केली, हिचे पाय धुवा लागतात? हिले म्हणा मग आपल्या आईची धुई म्हणा तू मग आता. चालले मोठे पोराच्या मायचे पाय धुवायला यायला लागतात. हो लय तिरंदाज, काय तीर मारला ना, पाय धुवा लागतात हिचे. त्यात आई बाबाई ऐकत ना, तर मी आता नाहीच म्हटलं, म्हटलं जाऊ दे, काही नाही लागत. तशीच कोणती ढांगाची राहून राहिली मा संग. आता का म्या काय येईल का नाही का, का बोरोईचे काटेच रोहिले काय एवढं हे करतात? आई म्हणून नाही तिनं म्हटलं, माझ्या सासून म्हटलं होतं ना, आलते तर आई भेटीला आलते तर आमच्या घरी या पाय धुवायची पद्धत आहे, असं आहे तसं आहे. तू ना खरंच घनचक्करच आहे, तुला सगळं माहित असल्यावर सांगत बिचारी, काय म्हणाव तुले मॅडे. का सामान कोण ना सांगत तू? आई तुला फोन करे 10-10 वेळा की काय आण लागते बाई, काय आण लागते बाई, काय काय आण लागते का? काय पैसा का झाडाला काय? काही बी निरा काही नाही आण लागत. मी तर नाहीच म्हणू, हेच नको म्हणू, पण नाही ऐकत नाही ना बाबा, त्याच्याही पेक्षा नाही. किती खर्च झाला असे नाही बाबाचा उगाच की बस तू सासू आली. <laughs> थंडी थंडी आता का हो? जशी की थंडी नाही वाजत, गरमी ते आता आभाळी वातावरण झालं ना. हा, काचा माय काचा गोटी चालू आहेत. हा थंडी वाजत असेल मोना बाई, वाजत असेल तर जाना वदर, मोठी गट आहे, खुर्च्या टाकेल आहेत, बसायला मस्त जागा आहे. पाना वदरलं गेलता का वदर? हो आई गेलती ना, मी कालच गेलती. मस्त केलं बरं तुम्ही, योगितानं सांगितलं सगळे झाडायले पाणी देणं, सगळे झाडायची सोय आईच करतात म्हणे. तुम्हाला आवड आहे झाडायची नाही? खरं लयच तुमचं काय बाई, कशाच करता एवढं, मी समजतच नाही बाई. एवढं तुम्हाला काय येते बोललं बाई करताय, आवड पाहिजे खरं ना आई. मी तुमची पूर्ण फॅनच झाली. <laughs> सांगू माय पाय योगिता काय म्हणते तुली बहीण. <laughs> नाही ना मोनाबाई, असंच म्हणते ना कुणी कुणी असंच म्हणते. इतकं कौतुक करतात मला, इतकं कौतुक करतात की कोई कोई वाटते बाई कायच करा. <laughs> हावच ना तशी. हा बा मला कोणतंही काम टाप टिप चक चक. हो मला बोलला झाडायची तर हल्ली हो मले. हो मॅच केलं ते सबन, मग सबन मॅच केलं ते वदरलं साजरं केलं की नाही बरं? बांधकाम येईनच केलं तर मिस्त्री सांगितलाच नव्हता. तेच होती माझी सासू गवंडी, इनच केलं सारं, मॅच केलं मॅच केलं. काय केलं होती रे धंदे? चार कुंड्या ठेवल्या म्हणजे एक दिवस झाडाला पाणी टाक नाही, माझा सासरा टाकते झाडाला पाणी खोट्यात होत.
काय म्हणलं? नाही, मोनाताईला सांगून राहिली मी. मोनाताईले म्हटलं की हो, आईनच केलं सर, आमच्या आईला खूप हौस आहे. <laughs> ते सांगत राहिली मी, वरचं काय खालचं बाहेरचं कोठ्यातलं वावरातलं सगळं करतात आमच्या आई. लयच हौशी आहेत ना बाई. मी भाग्यवान समजतो स्वतःले की एवढी चांगली हौशी सासू भेटली मले. हेच सांगून राहील ती मी माताईले. सांग व. <laughs> असं आहे, काय करा माय. चला मोनाबाई, चला आणि तुम्हाला आमचं कोठं दाखवतो ना. कोठ्यातही मी असं तगरीचं झाडवलं म्हणलं, असं मोठं झालं माडोक्षाच्या वदर आणि सारं गाव फुलं नेते. मग बद बद फुलं येतात ना. मी कोणा नाही नाही म्हणत. न्या कोणी देवाला वायती. हा हो, अन ते बी कोठं बी पाहून या ना तुम्ही. चला ना, दाखवतो ना तुम्हाला. सबन मला चकचकच पाहिजे ना. हो, मला बापोरच तसं आहे ना. <laughs> मग जाऊ ना थोड्या वेळानं. आता राहू द्या, आता सध्याच तुम्ही थकल्या असाल, <laughs> बसा ना थोडशा. योगिता, चहा कर ना व, चहा कर ना आईले. नाही नाही, <laughs> आता घेतला ना मग पाहुणेंचा, आता नाही पाहिजे चहा गी, राहू दे राहू दे. तसं बी मग हमेशा चहाची सवय नाही की. <laughs> म्हणा बाई, मला बाई तुमचा स्वभाव लयच पटला बाई. खरे ना बाई, लयच चांगला स्वभावाची बाई आहेस बाई तू. खरे ना, येत जाय व वरच्यावर येत जा ना आमच्या घरी. आता काका लय नवाळा हाव का आपण? हा? माझ्या बहीण तरी काय येऊ नये. <laughs> येत जा बरं बाई. हा? मी तो म्हणतो उन्हाळ्यात बाबाच्या घरी नका जाऊ, इकडेच येत जा आमच्या घरी राहिले. तुमची पोरगी लय चांगली आहे बरं बाई, लयच चांगला स्वभावाची आहे.